वळूयात पुढच्या बातमीकडे. बातमी भाजप संदर्भातील. भाजप आमदारांची बैठक होणार आहे. फडणवीस, बावनकुळे हे आमदारांना मार्गदर्शन करणार आहेत. विधानसभा विधान परिषदेचे आमदार या ठिकाणी उपस्थित आहेत. तर भाजपची या क्षणाला बैठक सुरू आहे आणि यामध्ये फडणवीस, बावनकुळे हे आमदारांना मार्गदर्शन करणार आहेत. दरम्यान विधान परिषदेचे आमदार या ठिकाणी उपस्थित आहेत. विधानसभा आणि विधान परिषद या दोन्ही आमदारांना बावनकुळे आणि सोबतच Devendra Fadnavis हे मार्गदर्शन करणार आहेत. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. मुंबईहून मनोज दायळकर आमचे प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. मनोज, बैठक सुरू आहे भाजपची, सोबतच सर्व आमदार देखील उपस्थित आहेत, फडणवीस आहेत आणि बावनकुळे देखील त्यांना मार्गदर्शन करणार आहेत. या क्षणाचे काय अपडेट कळते?
नक्कीच तेजस, आज भाजप पक्षाकडून तातडीची बैठक ही बोलवण्यात आलेली आहे आणि बघितलं तर या बैठकीला सर्व विधानसभेचे तसेच विधान परिषदेचे आमदारांना या बैठकीला उपस्थित राहण्यास सांगितले आहे. आणि आपण बघितलं तर उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि Chandrashekhar Bawankule यांच्या मार्गदर्शनाखाली ही बैठक पार पडत आहे. आणि आपण बघितलं तर थोड्याच वेळापूर्वी या बैठकीला सुरुवात देखील झालेली आहे. आणि आपण बघितलं तर जो लोकसभेचा निकाल लागलेला आहे आणि लोकसभेच्या निकालामध्ये जो महाराष्ट्रामध्ये महायुतीला पराभव पत्करावा लागलेला आहे, हा पराभव कशामुळे पत्करावा लागला आहे या संदर्भामध्ये या बैठकीमध्ये चर्चा सुरू आहे. तसंच आपण बघितलं तर दुसरीकडे बघितलं तर आपण जो भाजपाचा म्हणजे आपण बघितलं तर उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis हे राजीनामा देणार आहेत, त्या संदर्भात देखील या बैठकीमध्ये कुठेतरी ही चर्चा होऊ शकते. आणि आता दिवाळीमध्ये आपण बघितलं तर विधानसभेच्या निवडणुका लागणार आहेत आणि त्या संदर्भामध्ये कशा प्रकारे तयारी करून आपण जिंकून येऊ शकतो यासाठी ही बैठक बोलवण्यात आलेली आहे. आणि या बैठकीमध्ये विधानसभेच्या निवडणुकीसंदर्भात चर्चा केली जाणार आहे. तसंच आपण कशा मताधिक्याने जिंकून येऊ शकतो, हा जो पराभव आपल्याला लोकसभेच्या निवडणुकीमध्ये पत्करावा लागला आहे तो आपण कशा प्रकारे सुधरू शकतो आणि किती आपले आमदार आपण निवडून आणू शकतो, या बैठकीमध्ये ही चर्चा महत्वाची ठरणार आहे.
अगदी, त्यामुळे लोकसभा निवडणुकीच्या नंतर आता भाजपचं हे मंथन सुरू आहे. धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.